1 ते 4 वर्गाची लहान मुलांची झोप पूर्ण होण्यासाठी सकाळी भरत असलेल्या शाळांची वेळ बदलावी अशी मागणी पालकवर्गाकडून होत आहे. मुरबाड तालुक्यातील इंग्रजी माध्यमातील शाळेत जाणाऱ्या लहान मुलांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे. अनेक शाळांची वेळ ही सकाळी 8 ते 8:30 वाजेची असल्याने लहान मुलांना सकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान उठावे लागते. त्यामुळे मुलंही चिडचिडी झाल्याचे दिसून येत आहे. तरी हा वेळ 9:30 वाजता करावा अशी मागणी पालकांनी केली आहे. सकाळी उठूनही मुले रात्री वेळेत झोपत नाहीयेत आणि झोपल्यानंतर मध्यरात्री भूक लागल्यामुळे किंवा किंवा काही शारीरिक त्रास झाल्यामुळे पुन्हा एकदा झोपेतून उठतात आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना सकाळी 6 ते 7 वाजता उठावे लागते. यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा उठावे लागत असल्यामुळे ती मुले चिडचिडी आणि रडकी झाली असल्याची तक्रार मुलांची आई करत असल्याचे दिसून येते. झोप पुरी न झाल्यामुळे व लहान वयात अभ्यासाचा डोंगर त्यांच्या डोक्यावर असल्याने अनेक मुले शारीरिक आजारी असल्याचे दिसून देखील येत आहे. अनेक वेळा मुलांची आई त्या मुलाला रडतच स्कूल बसमध्ये बसवतानाचे देखील चित्र दिसून येत आहे. तर काही ठिकाणी वडिलांच्या रागवण्याची भीती लहान मुलांना सारखी असल्याने ते भयभीत झाल्याचेही दिसून येत आहे. शिक्षकांची संख्या न वाढविता दुपारचे सत्र सुरू ठेवण्यासाठी या लहान मुलांचे वर्ग सकाळी भरवले जाते अशी देखील कुजबूज पालकांमध्ये सुरू आहे. शिक्षण विभागाने लहान मुलांना होणाऱ्या त्रासाची दखल घेऊन संबंधित शाळांना सूचना करून लहान मुलांचे वर्ग योग्य वेळेत भरवण्यास सूचना द्याव्यात अशी मागणी पालकवर्गाकडून आता होत आहे. Gavkari Newsसाठी राजेश भांगे, मुरबाड.